honey trap प्रकरणामध्ये मुंबई पोलिसांच्या अटकेत असलेल्या Praful Lodha वरून भाजपचे मंत्री Girish Mahajan आणि राष्ट्रवादीचे Sharad Pawar गटाचे ज्येष्ठ नेते Eknath Khadse यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. Girish महाजनांनी माझ्या मुलाच्या मृत्यूच्या प्रकरणामध्ये सीबीआयची चौकशी करा, तसंच हिंमत असेल तर Praful Lodha ची narco test करा, असं थेट आव्हान Eknath Khadse यांनी Girish Mahajan यांना दिलंय. तर Eknath Khadse आणि Girish Mahajan यांच्यामध्ये या आरोप आणि प्रत्यारोपांच्या फैरी सध्या सुरू आहेत. Praful Lodha ची narco test करा असं थेट आव्हान आता Eknath Khadse यांनी Girish Mahajan यांना दिलेलं आहे.
तुमची प्रॉपर्टी मी देतो आणि मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जरा सरकारला सांगायचं हो नाथाबाद आव्हान मी स्वीकारलं, माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा. हो न्याव द्या, पाणी का पाणी, दूध का दूध. मी आजही चॅलेंज सांगतो, मी मला खालच्या स्तरावर बोलता येत नाही मंगेश महाजन सारखं, काय म्हणतात त्या मंगेश कोण आहे तो त्याच्यासारखं. तू वारंवार मुलाच्या संदर्भामध्ये बोलतो, खोटं बोलतो, तुला खोटं बोलण्याची सवय आहे आणि त्या माध्यमातून जर म्हणतोय तर मी तुला चॅलेंज करतो, असेल खरी तर ताकद तुझ्यामध्ये तर मुलाच्या चौ खुनाच्या संदर्भातले सीबीआयची चौकशी करा. माझा तर मागच्या वेळेस दावा केला मी की आता Praful Lodhaकडनं जी माहिती जमा करतील त्याच्यामध्ये जर मंत्र्यांचे काही असतील तर ते बाहेर येण्याची शक्यता नाहीच. जे आमच्या खोडपे सरांनी विनंती केलेली आहे तीच मी परत सांगतो की Praful Lodhaचे narco test करा, सारं दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल. त्याचे narco test करा ना तुम्ही.
तर Eknath Khadse अस्वस्थ झाले असून काय बोलावं काय करावं हे त्यांना समजत नाही असा पलटवार Girish Mahajan यांनी केलाय.
माझा त्याचा भेटायचा विषयच नाही आहे. आता त्यांना बोलावं असं वाटतं तर ते अस्वस्थ आहेत बिचारे, ठीक आहे. त्यामुळे आता मी पण बघतोय की ते इतके अस्वस्थ आहेत की त्यांना कळतं नाही काय करावं काय नाही.
त्यांना भाजपमध्ये त्यांना भाजपमध्ये यायचं होतं, पण तुमच्यामुळे त्यांना एंट्री नाही मिळाली.
आणि त्यामुळे त्यामुळे त्या- असं काही नाही, पक्ष खूप मोठा आहे आमचा, ते पक्षश्रेष्ठी ठरवतील, मी काही एकटा ठरवणारा नाहीये. पण मला असं वाटतं की आता माझ्या मते हा विषय आता संपलेला आहे. काल एवढी प्रेस झाली, त्यात एवढं बोलणं झालं आणि मला वाटतं माझ्या मते हा विषय ठ- संपलेला आहे. विनाकारण काहीही घाणेरडं बोलायचं, कमरेखालची विरोध भाषा करायची, त्यापेक्षा हा आता विषय संपलेला आहे असं मला वाटतं.